रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीद अंगीकारून कार्यरत असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे कर्करोगग्रस्त 183 रुग्णांना मोफत औषधोपचार देण्यात आले. स्तन, गर्भाशय, फुफ्फुस, लिव्हर, ब्रेन ट्यूमर, तोंडाचा, प्रोस्टेट, रक्ताचा कर्करोग याविषयी पुनर्तपासणी करून आयुर्वेदिक औषधोपचार देत दैनंदिन जीवनशैली कशी असावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत बीव्हीजी लाईफ सायन्सेस यांच्या संयुक्त विद्यमाने सदाशिवपेठेतील उद्यान प्रसाद कार्यालयात मोफत कर्करोग तपासणी व औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी सद्गुरू ग्रुपचे यशवंत कुलकर्णी, ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग सहकारी बँकेचे संचालक सुनील जाधव, राजेंद्र पायमोडे, राहुल चव्हाण, बीव्हीजी लाईफ सायन्सेसच्या डॉक्टर अर्चना शिंदे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, सचिन आखाडे, विशाल केदारी, अमोल चव्हाण, अंकुश रासने, तुषार रायकर, राजाभाऊ घोडके, सुभाष सूर्यवंशी आदी उपस्थित होते. डॉक्टर गौरव पाठारे, डॉक्टर मानसी माळवणकर, सुधाकर गर्डी यांनी शिबिराकरता सहाय्य केले. शिबिरात 23 प्रकारच्या रक्त तपासण्या करण्यात आल्या.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत असताना दर महिन्याला आपण एक आरोग्य शिबिर घेत असतो आणि ह्या महिन्यात आज आपण कॅन्सरच्या तपासणीचं शिबिर घेतलेलं आहे. आणि या शिबिराला मुख्यत्वे आपल्याला BVG ग्रुपचे माननीय हनुमंतरावजी गायकवाड साहेब आणि त्यांची सर्व रिसर्चर आणि डॉक्टरांची टीम या ठिकाणी आज उपलब्ध आहे. BVG ग्रुपचं हे एक आरोग्यसेवेचं विशेष युनिट आहे आणि त्या माध्यमातून आपली जी वनौषधी आहेत याच्यावर 4-4, 5-5 वर्ष एकेका औषधावर रिसर्च करून त्यांनी हे कॅन्सर रुग्णांसाठी खास औषध बनवलेलं आहे. आणि आज जे पेशंट या ठिकाणी तपासणीसाठी येणार आहेत त्यांची तपासणी होणार आहे आणि त्यांना एक महिना विनामूल्य औषध हे BVG ग्रुपच्या वतीने हे देण्यात येणार आहे. याकरता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने हा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि याच्यानंतर जे फॉलोअपला पेशंट येतील त्याच्यामध्ये ज्यांचा रिझल्ट हा अतिशय चांगला दिसेल, ट्रीटमेंटला ज्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे असं जाणवेल, त्यांची पुढील ट्रीटमेंट देखील विनामूल्य करण्यात येईल. आणि जे क्रॉनिक आहेत, जे लास्ट स्टेजला आहेत, त्यांच्या ट्रीटमेंटचा वेगळा प्लॅन हा BVG ग्रुपच्या वतीने करून देण्यात येणार आहे.
हा कॅन्सर हा अतिशय दुर्धर आजार आहे आणि याच्यामध्ये ज्या किमोथेरपीसारख्या ज्या ट्रीटमेंट आहेत त्याच्यामुळे खूप वेदना होतात, माणसाला शारीरिक त्रास होतात. ह्या वेदना कमी करण्यासाठी किंवा त्याला थोडंसं पर्यायी व्यवस्था म्हणून ह्या औषधांकडे पाहिलं जातं. ह्या औषधांच्या सर्व तपासण्या ह्या अमेरिकेतल्या लॅबोरेटरीमध्ये त्यांनी करून आणलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य गोरगरिबांना हा यातनं दिलासा मिळेल असा आम्हाला विश्वास वाटतो. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आणि BVG ग्रुपच्या वतीने आयोजित या कॅन्सर तपासणी आरोग्य शिबिरामध्ये महाराष्ट्रातल्या बऱ्याच गावांमधनं, शहरांमधनं या ठिकाणी रुग्ण आलेले आहेत आणि सर्वांना ह्या आरोग्य शिबिराचा लाभ देण्याचा निश्चितपणे आमचा प्रयत्न असणार आहे. धन्यवाद. जय गणेश.
नमस्कार, मी डॉक्टर अर्चना शिंदे, BVG life sciences इथे एक सिनियर कन्सल्टंट म्हणून काम करते. आज श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई ट्रस्ट आणि BVG life sciences यांच्या विद्यमाने आपण कॅन्सरसाठी मोफत रुग्णोपचार हा कॅम्प आपण अरेंज केला आहे. यासाठी बरेच महाराष्ट्रातनं बऱ्याच ठिकाणावरनं पेशंट आज आलेले आहे. आज आपण स्पेशली BVG life सायन्सेसनी जी आयुर्वेदिक कॅन्सर स्पेशल मेडिसिन बनवलं आहे ते आपण रुग्णांना, कॅन्सरच्या रुग्णांना मोफत वाटप करतो आहे. आम्ही जे औषध जे बनवलेलं आहे हे स्पेसिफिकली हर्बल एक्स्ट्रॅक्टचं आणि जे कॅन्सरच्या सेलवर काम करणारं असं औषध आहे. ह्याचं आपण रिसर्च आणि डेव्हलपमेंट याच्या अंतर्गत याची सगळी तपासण्या करून नंतर हे आपण औषधं बाजारामध्ये आणलेलं आहे. हे औषधं आमचं आज आपण हे नाही तर हे गेल्या एक 10 वर्षापासून पेशंटला आपण हे औषधं देतोय. या पेशंट कॅन्सरचे रुग्ण जे देशातनं देशाबाहेरसुद्धा या औषधाचं सेवन करतायत. हे औषध ॲज अ ॲडज्युवंट म्हणून जे कॅन्सर पेशंट किमोथेरपी घेतात, रेडिएशन घेतात, त्यांची प्रतिकारशक्ती कमी होते. किमो रेडिएशन्सनी जे साईड इफेक्ट्स होतात ते कमी करण्यासाठी आपलं आयुर्वेदिक औषध खूप मदत करतं. त्याचे जे साईड इफेक्ट आहेत, उष्णता आहे, वजन कमी होणं आहे, केस गळणं आहे, नंतर कॅन्सरमुळे जो विकनेस येतो, ह्या सगळ्या गोष्टींवर जर आपलं आयुर्वेदिक औषध सोबत सोबत आपण जेव्हा सुरू करतो तेव्हा पेशंटला कॅन्सरचे जे होणारे साईड इफेक्ट आहेत हे कमी होतात आणि रुग्ण पूर्ण प्रकारे जे कॅन्सरची दिलेली ट्रीटमेंट आहे ती पूर्ण घेऊ शकतो. बरेच वेळा आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात तेव्हा त्यांची विकनेस, त्यांची प्रतिकारशक्ती इतकी कमी झालेली असते ज्याच्यामुळे ते डॉक्टरांनी जे दिलेलं किमो किंवा रेडिएशन आहे पूर्ण प्रकारे घेऊ शकत नाही, अर्धवट त्यांना ट्रीटमेंट थांबवावी लागते. जेव्हा आम्ही आमचं औषध सुरू करतो तेव्हा पेशंट पूर्ण ट्रीटमेंट घेऊ शकतो कारण त्याची प्रतिकारशक्ती मेंटेन राहते. तर त्याच प्रकारे हे आमचं औषध हे कॅन्सर सेल्सवर सुद्धा कुठेतरी त्याचा प्रतिरोध करण्यासाठी एक स्लो पद्धतीने हे कमी करण्यासाठी मदत करतं. आमच्या औषधाची आम्ही सगळी चाचणी जी आहे ही येल युनिव्हर्सिटीला याची चाचणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला असं आढळून आलं आहे की कॅन्सरचे जे सेल आहे किंवा मायग्रेशन आहे हे थांबवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी सुद्धा आमचं औषध चांगलं काम करतं. या प्रकारे आज आपण हा कॅम्प घेतला आणि इथे बऱ्याच प्रकारे तुम्ही बघू शकता की इथे खूप पेशंट आलेले आहेत आणि आजचा कॅम्प आपण असा या प्रकारे करतोय. धन्यवाद.